या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल दाजीपेठ सोलापूर सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय वेळ बारा ते तीन स्थळ दाजीपेठ सोलापूर मुस्लिम समाजासाठी पवित्र स्थान मानले गेलेल्या मक्का येथे सध्या प्रचंड उन्हानं हैराण झाले तापमानानं बावन्न अंशाचा गाठले हज यात्रेसाठी जगभरातील अनेक शहरातून या ठिकाणी यात्रेसाठी भाविक येत असतात पण यंदा या ठिकाणी उन्हाचा पारा बावन्न अंशापेक्षा जास्त गेल्यानं अनेकांना उष्माघाताचा त्रास सुरू झाला यामध्ये अनेक देशातील लोक रस्त्यावर जागोजागी मृतावस्थेत पडल्याचं दिसून येत आहे या ठिकाणच्या शासकीय यंत्रणा अशा प्रसंगांना तोंड देण्यासाठी सक्षम नसल्यानं नागरिकांच्यातून नाराजी व्यक्त करण्यात येते हज यात्रेसाठी आलेल्या भाविकांमध्ये आतापर्यंत पाचशे पन्नासहून अधिक यात्रेकरू मृत झाल्याचं आणि दोन हजारापेक्षा जास्त नागरिकांना उष्माघाताने घेरलंय एकंदर हज यात्रेसाठी गेलेल्या भाविकांना यंदा प्रचंड गर्मीचा त्रास सहन करावा लागतोय भारतातूनही अनेक भाविक हज यात्रेसाठी गेलेले आहेत या दुर्घटनेत भारतीय सुद्धा आहेत का याची माहिती अद्यापपर्यंत मिळाली नाही पूर्व भागातील उत्तुंग यशाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौभूम पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व वा बालकल्याण विभागामार्फत एम एस सी आय टी साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी क्रीडा क्षेत्रात विभागीय स्टेट नॅशनल लेवल पर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन शैक्षणिक सहल मेडिटेशन शिबिर मेहंदी रांगोळी वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात याशिवाय आंतर महाविद्यालयीन वक्तृत्व संभाषण आणि क्वीज कॉम्पिटिशन मध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश सीएसईस आय सी डब्ल्यू ए सी एम ए न्यूज चॅनेल मध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजे तो पुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्वल बनवा आमच्या मागे काही वैशिष्ट्य आहेत जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिन्यांना आमच्या इथं मिळत असते आमच्या यशाची गुरुकिली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकाळाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा पत्ता पूर्व विभाग वाचनालयासमोर नारायणराव कुचनच्या शेजारी आशिकल मैदान दोनशे तेरा साखरपेठ सोलापूर संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्याण्णव शहाण्णव सदतीस शहाऐंशी छत्तीस